मंडल आयोगाला आव्हान देण्याच्या हालचाली सुरू, वकिलांची बैठक घेणार, मनोज जरांगे पाटील यांच्या विधानाने खळबळ. मराठ्यांना सरसकट आरक्षण मिळवून देण्यासाठी लढा उभारणारे मनोज जरांगे यांनी मुंबईच्या वेशीपर्यंत लाखो मराठ्यांना आणल्यानंतर सरकारने माघार घेतली. राज्य सरकारने सगळे सोयऱ्या कुणबी प्रमाणपत्र मिळवण्यातील अडचणी दूर करणारा अध्यादेश काढला, परंतु या अध्यादेशावर ओबीसी नेते छगन भुजबळ आणि प्रकाश शेंडगे यांनी नाराजी व्यक्त केली. या अध्यादेशावर हरकती उपस्थित करीत त्याला आव्हान देणार असल्याचं भुजबळ यांनी म्हटलेलं आहे. त्यावर आता मनोज जरांगे यांनी अध्यादेशाबद्दल काही दगाफटका झाला तर मंडल आयोगालाच चॅलेंज करणार असून आपण वकिलांची लवकरच बैठक घेणार असल्याचं म्हटलेलं आहे. आता ओबीसी विरुद्ध मराठा राजकारण तापलेलं आहे. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे यांनी मंत्री छगन भुजबळ यांच्यावर टीका केली. त्यांचा पुन्हा एकेरी उल्लेख करीत त्याला माणसं मोजायला पुलावर उभे राहायला सांगा, मी सांगितले होते पण तो थांबला नाही, त्यामुळे त्याला कोटी मराठे कसे दिसतील? मराठ्यांची चौसष्ट किलोमीटर रांग होती आणि एकूण सत्तावीस टप्पे होते, असंही मनोज जरांगे यांनी म्हटलेलं आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दल केलेल्या वक्तव्यावरून काहीही काळजी न करण्याचे आवाहन मनोज जरांगे यांनी मराठ्यांना केलेलं आहे.
कधी पण, आजच नाही, मला काय देणं घेणं नाही, सजा जरी लागली तरी पण पण आम्ही खरंच बोलतो. काही कारण नव्हतं. अगोदरच्या रात्री ते चार पाचशे जण पोलीस आले, पण त्याच्या अगोदर एक दिवस असं झालं होतं एकोणतीस तारखेला की एस पी एस पी साहेब आणि कलेक्टर साहेब माझ्याकडे आले. ते म्हणले अडीच तीन लाखाचा शहागडला जो आम्ही आंदोलन केलं होतं सगळा मॉब बिथारलेला होता. ते फक्त माझ्याकडे आले, ते म्हणले काही करा यांना, फक्त शांत करा, नसता आमच्याकडे असून असून दोन ते अडीच हजार इथला फोर्स आहे, खूप काही होऊ शकतं. एका शब्दात सांगितलं तुम्ही घराकडे जायचं. अडीच ते तीन लाख लोक घराकडे गेले एका सांगण्याच्या एका शब्दावरती. आम्हाला जर धिंगाणा करायचाच असता तर त्याच दिवशी आम्ही केला असता, कारण सगळे पोरच होते. इथं अंतरवाली तिसऱ्या दिवशी आम्ही कसं काय धिंगाणा करणार? महिला आमच्या आया बहिणी तिथं बसलेल्या असताना दोन दोन चार चार महिन्याचे लेकरंसुद्धा ते थंडीत असते त्यांना तरी पण लेकरं होते. एका एक माता माऊली तर अशी होती, ती मांडीवरती लेकरू घेऊन बसलेली होती. हे चार महिने वय असेल त्या मुलाचं. आईचं डोकं इतकं फुटलं की आईच्या लक्षातसुद्धा राहिलं आपल्या मांडीवर पोरगं आहे, आणि ते पोरगं पूर्ण रक्तानं भिजलेलं होतं. म्हणजे एवढं असं काय झालं होतं? म्हणून त्याला आम्ही टर्निंग पॉईंट नाही मानणार. तो खूप डाग आहे मोठा, की इतकं निर्दयी सरकार मी माझ्या जीवनात कधी नाही बघितलं. चीड ही निर्माण होणारच.
Bureau report, S B N Marathi, Maval.